हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
आणि माझ्या पाठीशी सगळेजण उभे राहिले आणि सांगितलं, ताई रडायचं नाही, लढायचं. आणि खरी शिवसेना माझ्या.
मी पाहिलं, फॉर्म भरण्याच्याही दिवशी महाराष्ट्रामध्ये विक्रमी आशीर्वाद देणारा जनसमुदाय तुमच्या पाठीमागे होता. आजची ही उपस्थिती पाहिल्याच्या नंतर प्रभाग क्रमांक 8चे चारीच्या चारी उमेदवार शिवसेनेचे निवडून येतील हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. योगायोग आहे की ज्या प्रचार कार्यालयाचा आज आपण शुभारंभ केला, उद्घाटन केलंय, मला चांगलं आठवतं की मागच्याही पंचवार्षिकला हेच कार्यालय आणि त्याच्या मागचे म्हणजे हॅट्रिक हे शुभ कार्यालय आहे. आणि म्हणून माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांवर महाराष्ट्रातील तमाम जनतेचा विश्वास आहे.
2012 पासून आपल्या मुळे मला या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेमध्ये एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा म्हणून, शिवसैनिक म्हणून आपण आम्हाला संधी दिली आणि या संधीचं सोनं करत असताना 2012ला सुद्धा नगरसेवक होतो, जरी एकटा होतो त्यावेळेस, परंतु 2017 साली 4 नगरसेवकांचा किंवा 4 उमेदवारांचा पॅनल झाला आणि त्यामध्ये त्यावेळेस सुद्धा आत्ता जे आपले मित्रपक्ष आहेत तेव्हा सुद्धा आम्ही कुठली युती नसताना निवडणुकीला सामोरे गेलो. परंतु साहेब 2012 ते 2017च्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं त्या कामाची पावती म्हणून नाशिक महानगरपालिकेमध्ये असा एकमेव पॅनल, संतोष भाऊ, नाशिक साहेबांना सांगायचंय मला, नाशिक महानगरपालिकेमध्ये असा एकमेव पॅनल होता की ज्या पॅनलचे चारही नगरसेवक शिवसेनेचे या ठिकाणून गेलेले होते. आणि साहेब तुम्हाला खात्रीने सांगतो, आमच्या इथला मतदार हा सुज्ञ मतदार आहे.
म्हणजे दररोज 100 रुपये कमावण्यापासून तर दररोज लाख रुपये, करोड रुपये कमावणारा सुद्धा या ठिकाणी वोटर्स आहे. आणि मग हे सगळे वोटिंग, हे सगळे पैसे किंवा काही गोष्टी सहज देतील उसण्या, परंतु मतदार हा मतदान करताना विचारपूर्वक करतो आणि म्हणून त्यांची शेवटपर्यंत हे आमच्या सर्वांच्या पाठीशी त्यांची थाप असते. कारण आम्ही कामाला प्राधान्य देणारे सगळे लोक आहोत. जी शिकवण वंदनीय शिवसेना प्रमुखांनी दिलेली आहे, जी शिकवण माननीय एकनाथ शिंदे साहेब 18-18 घंटे काम करत आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून संपूर्ण महाराष्ट्रभर 16-16, 18-18 घंटे प्रवास करून काम करणारे दादाजी भुसे साहेब यांनी जे आम्हाला शिकवण दिलेली आहे, त्या शिकवणीचं सोनं करून आम्ही या ठिकाणी काम करतोय.